प्रशांत उर्फ बापू, राहणार विद्यानगर. मी जे बोलणार ते सत्य बोलणार, ह्यात माझा काय वैयक्तिक स्वार्थ नाही किंवा हेतू नाही. सध्या आपण जे पेपरमध्ये वाचतो, लेक वाचवा लेक वाचवा लेकी वाचवा पेपरमध्ये वाचतो, पण या लेकीला ह्या दुष्टचक्रातून वाचवायला सर्व जनतेने उभं राहायला पाहिजे. फलटण शहरामध्ये काही एजंटांचा टोळकं शिरलेलं आहे. ते अल्पवयीन मुलींना पैशाचा आमिष दाखवून नको ते घाणेरडे प्रकार करायला लावतात, त्यांचे फोटो शूट करतात आणि सारखे फोन करून नको त्या ठिकाणी नेऊन त्यांचे फार इतकं नुकसान चाललेलं आहे, त्याला लिमिट राहिलं नाही. काही फलटण शहरातील लॉज मालकांना माझी एक विनंती, तुमचा व्यवसाय अतिशय उत्तम आहे, चांगला आहे, सुविधा चांगल्या आहेत, पण तिथं अल्पवयीन मुली येता कामा नाहीत. जर अल्पवयीन मुली जर आल्या, जर आम्ही जर तिथं काय कारवाई जर केली तर तुम्हाला मालकाला, त्या मॅनेजरला फोक्सा अंतर्गत कारवाई करणार आणि त्या मुलीकडनं सगळी माहिती काढून घेणार. तुला इथं आणलं कोणी, तुझे फोन नंबर, तुला कुठला एजंट भेटला, सगळं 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 करणार आहे. तिथल्या पोलिसांची माझा संबंध नाही. मी संपूर्ण यंत्रणा, गृहमंत्री, कोल्हापूर परिषद कोल्हापूर, पुणे भरारी पथक ह्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे सध्या. आणि आत्ता म्हणलं तर मी प्रत्येक लॉजवर जर धाड टाकली तर सर्व अल्पवयीन मुली तुम्हाला सापडतील. समोरनं त्या लॉजला कुलूप असतं आणि पाठीमागून एंट्री असते. फलटण शहराच्या पूर्वेला, पश्चिमेला, दक्षिणेला लॉज आहेत. शाळा सुटल्या की विद्यार्थी तिथं सोसायटीमध्ये असतात सगळेजण. तोंडाला फडकं बांधायचं, रुमाल बांधायचा, तोंड लपत शाळेला येताय का तुम्ही, कशाला येताय? आयुष्याचं वाटोळं करून घ्याल. फलटणच्या ड्रीम गर्लच्या अशा होत आहेत आता. फलटणमध्ये एक ड्रीम गर्ल होती, ती स्टँडवर झोपती, तिच्या पैशाचा कुत्रं झोपत नाही, इतकी वाईट अवस्था झालेली. तशी तुमची अवस्था करून घेऊ नका. नीट राहावा, नीट वागा. आणि तुमच्या जर गरिबीचा, असह्यतेचा जर कोण फायदा घेत असेल एजंट तर आम्हाला सांगा. त्या एजंटला जर नाही जर चौकात कुठल्या पुरला, त्याची कबर बांधली नाही तर माझं नाव बापू नाही.